जवा दिसत या धनगराच पोरे, छापा पडतो या ढाण्या वाघाचा, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
वरती.
जवा दिसत या धनगराच पोरे, जवा दिसत या धनगराच पोरे, छापा पडतो या ढाण्या वाघाचा, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. एक छंद,
gopichand
एक छंद,
gopichand
येळकोट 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 येळकोट, काशीलिंगाच्या नावाने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, बहुजनांचा ढाण्यावाघ पडळकर साहेबांचा.
जय मल्हार, जय मल्हार. सांग मला विजय असो, विजय असो.
चला.
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करायचे. एक छंद.
gopichand.
राष्ट्रमाता राज.